नमस्कार. जगभरात एक अब्जाहून अधिक लोक इन्सुलिन रेझिस्टन्स आणि टाईप टू मधुमेहाने त्रस्त आहेत. ही एक खूप मोठी जागतिक समस्या आहे, बरोबर? पण यात एक चांगली बातमी आहे की यावर मात करणं शक्य आहे आणि आजच्या या भागात आपण नेमकं हेच समजून घेणार आहोत.
चला, सुरुवातच या एका वाक्याने करूया. ऐकून थोडं आश्चर्य वाटलं असेल, नाही का? कारण सामान्यतः असा समज आहे की मधुमेह म्हणजे आयुष्यभर कडक पथ्यपाणी. पण हे वाक्य काहीतरी वेगळंच सांगतंय की या स्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा मार्ग कदाचित आपण जसा विचार करतो तसा नाहीये.
तर आपला पहिला भाग, टाईप टू मधुमेह हा काही आयुष्यभराचा शाप नाहीये. ती एक अशी स्थिती आहे जी आपण उलटवू शकतो. खरं तर ही कल्पनाच किती दिलासादायक आहे.
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण अनेकांना असंच वाटतं की मधुमेह हा आपल्याला वारसा हक्काने मिळतो. पण खरंच तसं आहे का? वैज्ञानिक पुरावे तर काहीतरी वेगळंच सांगतायत. चला, जरा खोलवर जाऊन पाहूया.
तर बघा, अनुवंशिकता हे पूर्ण सत्य नाही. यासाठी तीन गोष्टी लक्षात घेऊया. पहिली गोष्ट, पूर्वी हा आजार फक्त मोठ्या माणसांमध्ये दिसायचा, पण आता आता तो पाच वर्षांच्या लहान मुलांमध्येही दिसतोय. आपले जीन्स इतक्या पटकन बदलले नाहीत, बदललाय तो आपला आहार. दुसरी गोष्ट, विचार करा, जुळी भावंड ज्यांचा डीएनए अगदी सारखा असतो, त्यातल्या एकाला मधुमेह असू शकतो आणि दुसऱ्याला नाही, असं कसं? आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शेकडो अभ्यासांमधून हे सिद्ध झालंय की योग्य आहार घेतला ना तर मधुमेह बरा होऊ शकतो.
बरं, आता आपल्या शरीरात नक्की काय घडतं हे समजून घेऊया. आणि अजिबात काळजी करू नका, हे सगळं मी अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे.
सोप्या भाषेत सांगायचं तर ग्लुकोज म्हणजे आपल्या शरीराचं पेट्रोल, जे आपल्याला ऊर्जा देतं. आपण जे काही स्टार्चवाले पदार्थ खातो, जसं की ब्रेड, पास्ता किंवा गोड पदार्थ, त्यातून हे ग्लुकोज मिळतं. आणि इन्सुलिन? इन्सुलिन म्हणजे एका हुशार मॅनेजरसारखा आहे. जेव्हा रक्तामध्ये ग्लुकोज जास्त होतं, तेव्हा इन्सुलिन पुढे येतं आणि ते जास्तीचं ग्लुकोज आपल्या पेशींमध्ये साठवून ठेवतं.
पण बघा, कोणतीही गोष्ट गरजेपेक्षा जास्त झाली की ती वाईटच. ग्लुकोज गरजेचा आहे, पण त्याचा अतिरेक घातक ठरू शकतो. हे अगदी कसं आहे, जसं आपण एखाद्या रोपाला जास्त पाणी दिलं तर काय होईल? ते मरून जाईल. तसंच रक्तात वारंवार ग्लुकोज वाढल्यानं आपल्या शरीरावर खूप वाईट परिणाम होतो.
ओके, आता आपण इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊ. म्हणजे शरीराची प्रतिक्रिया वेळेनुसार कशी बदलते हे पाहण्यासाठी आपण एक सोपी रोजच्या जगण्यातली उपमा वापरूया.
हे माझ्या बाबतीतच घडलं होतं, माहिती आहे. जेव्हा मी पहिल्यांदा कॉफी प्यायलो होतो, तेव्हा तर मला रात्रभर झोपच लागली नाही, इतका परिणाम झाला होता. पण काही महिन्यांनंतर मला सकाळी उठण्यासाठी तीन तीन कप कॉफी लागायला लागली. म्हणजे काय, तर माझं शरीर कॉफीला रेझिस्टंट किंवा प्रतिरोधक बनलं होतं.
आणि अगदी असंच, अगदी सेम गोष्ट इन्सुलिनच्या बाबतीत घडते. जेव्हा शरीरात सतत जास्त इन्सुलिन असतं, तेव्हा आपलं शरीर त्याला प्रतिसाद देणंच कमी करतं. मग काय होतं? तेवढंच ग्लुकोज नियंत्रणात आणण्यासाठी स्वादुपिंडाला बिचाऱ्याला अजून जास्त, अजून जास्त इन्सुलिन तयार करावं लागतं. आणि हेच ते दुष्टचक्र आहे.
आता हे बघा, हे खूप इंटरेस्टिंग आहे. एका निरोगी व्यक्तीच्या संपूर्ण रक्तप्रवाहात किती ग्लुकोज असतं माहितीये? फक्त एका साखरेच्या खड्या इतकं. फक्त एक! खूपच कमी वाटतंय, नाही का?
आणि मग टाईप टू मधुमेह असलेल्या व्यक्तीच्या रक्तात किती ग्लुकोज असतं? फक्त दीड साखरेचा खडा. हो, फक्त दीड. फरक बघा किती छोटा आहे, फक्त अर्ध्या खड्याचा. पण त्याचे परिणाम किती मोठे आणि गंभीर आहेत. हाच तो वाढलेला ग्लुकोज आपल्या शरीरातल्या पेशींना आतून नुकसान पोहोचवत असतो.
तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की या समस्येवर उपाय आहे. आपल्याला फक्त एक गोष्ट करायची आहे. रक्तातली ग्लुकोजची पातळी जी अचानक वर खाली होते ना, ती थांबवायची आहे. म्हणजे आपला जो ग्लुकोज कर्व आहे तो सपाट करायचा आहे.
डॉक्टर सहसा सकाळी उपाशीपोटी रक्तातील साखरेची पातळी तपासतात. का? कारण यातून शरीराची ग्लुकोज सांभाळण्याची मूळ क्षमता कळते. आता हे आकडे बघा. जर पातळी शंभरच्या खाली असेल तर सगळं ठीक आहे, आपण निरोगी आहोत. शंभर ते एकशे सव्वीसच्या मध्ये असेल तर हा एक धोक्याचा इशारा आहे. यालाच प्री डायबेटिक स्थिती म्हणतात. आणि जर ही पातळी एकशे सव्वीसच्या वर गेली तर टाईप टू मधुमेह आहे असं निदान केलं जातं.
आणि हे आकडे बघा, हे खूप आशादायक आहेत. दोन हजार एकवीसमध्ये एक मोठा वैज्ञानिक अभ्यास झाला. त्यात असं दिसून आलं की ज्या लोकांनी कमी कर्बोदके म्हणजे लो कार्ब आहार घेतला, त्यांच्यापैकी तब्बल सत्तावन्न टक्के लोकांचा मधुमेह फक्त सहा महिन्यात पूर्णपणे बरा झाला. सत्तावन्न टक्के हा आकडा खूप काही सांगून जातो.
चला, आता काही एकदम सोप्या उपायांबद्दल बोलूया आणि ह्यासाठी खूप कडक डाएट किंवा उपाशी राहायची अजिबात गरज नाहीये. ह्या छोट्या छोट्या सवयी आहेत, पण त्या खूप मोठा बदल घडवू शकतात.
तर हे आहेत ते चार सोपे आणि प्रभावी हॅक्स. पहिलं, नाश्त्यामध्ये गोड पदार्थ खाण्याऐवजी काहीतरी तिखट मिठाचं खा, म्हणजे दिवसाची सुरुवातच ग्लुकोज स्पाईकशिवाय होईल. दुसरं, जेवणापूर्वी दिवसातून एकदा फक्त एक चमचा व्हिनेगर घ्या. हे रक्तातील साखर नियंत्रणात ठेवायला मदत करतं. तिसरं, कुठल्याही एका जेवणाची सुरुवात भाजीच्या स्टार्टरने करा. यातल्या फायबरमुळे ग्लुकोज हळूहळू शोषलं जातं. आणि चौथं, एका जेवणानंतर फक्त दहा मिनिटं चाला. यामुळे स्नायू जास्तीचं ग्लुकोज वापरून टाकतात. बघा किती सोपं आहे.
आणि हे एक खरंखुरं उदाहरण आहे की बदल किती मोठा असू शकतो. H B A one C पातळी म्हणजे काय, तर गेल्या तीन महिन्यांची रक्तातील साखरेची सरासरी. या व्यक्तीची पातळी आधी धोकादायक नऊ पॉईंट सहावर होती आणि नंतर ती थेट चार पॉईंट सातवर आली, जी पूर्णपणे निरोगी आहे. हा बदल खरंच अविश्वसनीय आहे, नाही का?
आणि चला, या प्रेरणादायी वाक्याने आपण समारोप करूया. हे त्या व्यक्तीचे शब्द आहेत ज्यांनी स्वतः यशस्वीरित्या आपला मधुमेह बरा केला आहे. यातून एकच गोष्ट सिद्ध होते की ही स्थिती खरंच उलटवणं शक्य आहे आणि आपल्या आरोग्याची सूत्र आपल्याच हातात आहेत. इतके सोपे उपाय जर उपलब्ध असतील तर आरोग्य सुधारण्याची ही संधी, यावर नक्कीच विचार करायला हवा.